वायू तत्वावर आज आपण रेकी मेडिटेशन करणार आहोत. पाण्यावर रेकीचे चिन्ह काढायला घ्यायची. ओम काढा, बीजाक्षर यम काढा, रेकीचे चिन्ह काढायला घ्या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. दोन्ही हात तुमचे अनाहत चक्रावर ठेवायचे. छातीच्या मध्यस्थानी पूर्ण लक्ष तिथे घेऊन या. बघा, प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. कल्पना करायची आहे, प्रत्येक श्वासासोबत वायू तत्वाला तुम्ही ग्रहण करत आहात. पंचतत्वांनी तयार झालेले आपले शरीर, वायू तत्व ज्याद्वारे पूर्ण शरीरभर प्राणवायू वाहत असतो, त्या वायू तत्वावर बाकीचे इतर वायूचे प्रकार ते शरीरभर वाहत आहे. प्रत्येक क्षणाला वायू तत्वाचे खूप आभार. अनाहत चक्र वायू तत्वाशी संबंधित. प्रत्येक श्वासासोबत अनाहत चक्राचा बीजमंत्र यम याला आपण ग्रहण करत आहोत.
पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. बघा, जेव्हा श्वास आपण घेतोय त्यावेळेस भरभरून श्वास आपल्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये जातोय. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया चांगल्या हृदयामार्फत वायुतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. वायुतत्वाचे खूप आभार. यमद्वारे खोल श्वास घ्या, श्वास सोडताना यमचं उच्चारण करा. यम यम यम. अनाहत चक्राच्या ठिकाणी कार्यरत असलेला प्राणवायू, त्याचा उपप्राण नाग यांचे खूप आभार. वायुतत्व, वायुपुत्र, पवनपुत्र हनुमानजी यांना हृदयस्थ स्थानी बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. प्राण आणि उपप्राण नागद्वारे अनाहत चक्राचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे.
सक्षम आणि चांगल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक श्वासाचे खूप आभार. सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. मणिपूर चक्र अन्नमय कोशाशी संबंधित, इथे कार्यरत असलेला समान वायू, त्याचा उपप्राण क्रिकल यांचे खूप आभार. अग्नितत्वाशी संबंधित मणिपूर चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. पचनाची क्रिया या दोन वायूंद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार समान वायू आणि उपवायू क्रिकलचे खूप आभार. यमद्वारे यम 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 अग्नितत्वाची आपण व्यवस्थित काळजी घेत आहोत. खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे शरीरातला वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोश या वैश्विक शक्तीद्वारे दिवसेंदिवस अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम अन्नमय कोशाचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे.
स्वाधिष्ठान चक्र रक्तशुद्धीकरणाच्या त्याचबरोबर शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये इथे कार्यरत असलेला अपान वायू आणि कूर्म वायू यांचे खूप आभार. विसर्जनाची क्रिया विविध अवयवांमार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार वायुतत्वाचे यमद्वारे. यम यम यम. प्रत्येक ग्रंथी महत्वाची, प्रत्येक अवयव खूप महत्वाचा, प्रत्येकाचे खूप आभार. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या शरीरामध्ये होत आहेत, त्या सूक्ष्म हालचालींकडे लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवा. मूलाधार चक्र, शरीराचा मूळ आधार असलेले चक्र गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. पूर्ण शरीरभर वाहणारा व्यान वायू, त्याचा उपप्राण धनंजय यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
कमरेखालच्या प्रत्येक अवयवावर मूलाधार चक्राचे नियंत्रण, तिथे कार्यरत असलेले विविध वायूंचे प्रकार, त्याद्वारे कमरेखालचा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. ज्याप्रमाणे झाडाची मुळं घट्ट रोवलेली आहेत, त्याप्रमाणे आपले मूलाधार चक्र खूप सक्षम आहे. आपण ह्या सुंदर देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. रक्तधातूमधील प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस जास्त दृढ होत आहे. खूप आभार ह्या सगळ्यांचे. यमद्वारे यम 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 धनंजय वायू याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. विशुद्ध चक्रापासून कार्यरत असलेला उदान वायू, त्याचा उपप्राण देवदत्त यांचे खूप आभार. विशुद्ध चक्र आपल्या स्वतःशी संबंधित, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या आपण खूप सक्षम आहोत. या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्या स्वतःचे, या मनुष्य योनीचे प्रत्येक क्षणाला आभार. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या दोन्ही हातांद्वारे आपण चांगलीच कर्म करत आहोत. सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम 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 सावकाश आपले लक्ष माकड हाडाच्या आतमध्ये असलेल्या सुषुम्ना नाडीवर घेऊन या. सुषुम्ना नाडीवर सातही चक्र विसावलेली. या सातही सक्षम सात चक्रांचे खूप आभार. यमद्वारे यम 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 वायूशी संबंधित असलेल्या आपल्या शरीरामधले महत्त्वाच्या तीन नाड्या, इडा नाडी, चंद्र नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, सूर्य नाडी, अग्नीची नाडी, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, आणि सुषुम्ना नाडी, ज्याद्वारे सातही चक्रांना ऊर्जा मिळत आहे. या तीन महत्त्वाच्या नाड्या ज्या वायू तत्वाशी संबंधित आहे, या तीनही नाड्यांचे खूप आभार. यमद्वारे यम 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 खूप आभार. विशुद्ध चक्रामधल्या प्रत्येक अवयवाचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर घ्या. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र बघा. या जन्मामध्ये आपण मनुष्य वस्त्र धारण केलेले आहे. परमेश्वराने आपल्याला निर्माण करताना अगदी व्यवस्थित सक्षम शरीर दिलेले आहे. त्या भगवंताचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. या सक्षम देहाचे खूप आभार.
विविध प्रकारच्या वायूंचे प्रत्येक क्षणाला आभार. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. पवित्र आत्म्याचे खूप आभार. आपला आत्मा हा नश्वर आहे. विविध जन्मामध्ये आपण विविध वस्त्र धारण करत आहोत. बघा, ही मनुष्य योनी सगळ्यात हुशार योनी. यामध्येच आपल्याला लक्षात येतंय की कुठलं कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपला होत आहे. या पवित्र मनुष्य योनीचे प्रत्येक क्षणाला आभार. यमद्वारे यम यम यम. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार सक्षम आज्ञाचक्राचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र परमतत्वाशी संबंधित पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
या ब्रह्मांडामधल्या सगळ्या शक्तींचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार. सक्षम सहस्त्रहार चक्राचे यमद्वारे यम यम यम. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास. सगळ्या चक्रांमधले अडथळे दूर झालेले आहेत. आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. चांगल्या विचारांचे, सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. प्रत्येक सूक्ष्म ग्रंथींचे खूप आभार. प्रत्येक चक्राच्या ठिकाणी असलेली प्रत्येक सूक्ष्म ग्रंथी अगदी व्यवस्थित काम करत आहे, तिचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. आपल्या स्वतःला या मनुष्य योनीचे मनापासून आभार माना आणि नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या त्रिशक्तीमध्ये स्वतःला बघा. ओम म्हणजे या ब्रह्मांडाची निर्मिती ज्याच्यावर झालेली आहे तो ओम असा नाद. स्वस्तिक म्हणजे कल्याणाचे स्वरूप, सगळ्या ईश्वरी शक्ती असलेले स्वस्तिक.
त्रिशूल म्हणजे सतरज आणि तमगुणांनी युक्त ही मनुष्य योनी. अशा ह्या सुरक्षा कवचचे खूप आभार. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. वायू तत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार. पाण्यावर रेकीचे चिन्ह काढा, ओम काढा, बीजाक्षर यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार वायू तत्वाचे प्रत्येक क्षणाला. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. प्रत्येक क्षणाला या वायू तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे.